नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही कुठल्या कंपनीच्या प्रतीक्षेत आहात आणि तुम्हाला कुठली कंपनी निवडायची आहे आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि तुम्हाला कुठल्या कंपनीविषयी माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या कुठले कुठले वेंडर हे आले आहेत, इथून मागं आले आहेत आणि तुम्हाला काय वाटतं की कुठली कंपनी येणार आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जे आहे ते वेंडर कधी येणार या संदर्भात थोडीशी माहिती देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आपण रोजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगण्याचा प्रयत्न करतो. काही शेतकरी बांधव नवीन असतात, काही जुने असतात आणि फिरून फिरून डोसक्यामध्ये एकच प्रश्न येतो प्रत्येक शेतकरी बांधवांना, फिरून जे आहे ते आपण तिथंच जातो की सर वेंडर कुठला कधी येणार आणि वेंडर लिस्टमध्ये कधी येणार कंपन्या आणि कुठली कंपनी चांगली आहे, ही कंपनी चांगली आहे का, असे काही प्रश्न शेतकरी बांधवांचे येतात. पण शेतकरी बांधवांनो, आपण एक माहिती सांगतो की सध्या महाराष्ट्रामध्ये जे टॉप 2-3 जे कंपन्या आहेत ते शक्ती, ओसवाल आणि दुसरी एक म्हणजे टाटा, ह्या तीन कंपन्या सध्या टॉप लेवलच्या मला माहिती आहेत, कारण की मी त्याचे रिव्ह्यू केलेले आहेत. प्रीमियर ॲग्रो ही एक सुद्धा चांगली कंपनी आहे, तिचं टॉपमध्ये नाही पण मी तिचे रिव्ह्यू बघितला आहे, तिचं इन्स्टॉलेशन पाहिलं आहे आणि त्याच्या प्लेटासुद्धा पाहिल्या आहेत. बघून तर मला वाटतं की ही कंपनीसुद्धा चांगली आहे. पण मेन म्हणजे तीन कंपन्या सध्या टॉपवरती आहेत. तुम्ही गुगलवरती जाऊनसुद्धा चेक करू शकता की महाराष्ट्र सोलार बेस्ट कंपन्या इन महाराष्ट्र असं टाकून बघा, तुम्हाला तिथे जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी चांगली, म्हणजे त्या गुगलवरती तुम्हाला सर्च करून मी सुद्धा दाखवतो की वेंडर लिस्टमध्ये जे बेस्ट कंपनी आहे म्हणजे सोलारची, solar pump best company Maharashtra. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण गुगलवरती सर्च केल्यावरती आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की नंबर 1ला Shakti pump, Tata power solar, Oswal pump, Lubi industries, Shakti pumps of instant असे 3-4 कंपन्या आहेत की ज्या की महाराष्ट्रामध्ये टॉप लेवल आहेत. लुंबी एक प्रकार आहे, म्हणजे एक कंपनी आहे तीसुद्धा महाराष्ट्रामध्ये टॉप लेवल आहे. शक्ती, टाटा, ओसवाल, लुंबी हे 4 कंपन्या टॉप लेवलला आहेत. तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला सुद्धा तिथे पाहायला भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, दुसरा मुद्दा की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या कधी येणार हा एक सतत विचारला जाणारा प्रश्न आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण प्रत्येक वेळेस सांगण्याचा प्रयत्न करतो की कुठल्या कंपन्या येणार आहेत हे सांगतो, पण कधी येणार आहेत हा प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवाला पडलेला असतो आणि त्याच्या प्रश्नाचं एकच उत्तर आपल्याला सगळीकडूनच भेटतं. तुम्ही MSEBला विचारा, कंपनीला विचारा किंवा इतर कुठल्याही जे दलाल लोक आहेत म्हणायला हरकत नाही, त्यांना विचारा, त्यांच्याकडून फक्त एकच प्रश्न येतो आणि एकच उत्तर येतं की सर त्या संदर्भात आमच्याकडं कुठलाही डेटा उपलब्ध नाही. हाच प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवांना उत्तर भेटते प्रश्नाचं, ठीक आहे. आणि आपल्याकडं आपण तेच सांगतो की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या येणार का, कधी येणार, तर आपण फक्त महिन्याचा एक म्हणजे पहिला आठवडा दुसरा आठवडा असं सांगतो, पण ॲक्युरेट डेट आपल्यालासुद्धा माहीत नाही. आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण आपण ते कॉल आहे ते तुम्हाला 10 ते 6मध्येच करावा लागतो. तिथं तुम्हाला चौकशीसाठी शक्ती कंपनीचा नंबरसुद्धा मी तुम्हाला जे कमेंट बॉक्समध्ये दिला आहे, तुम्ही तिथे जाऊन कॉल करू शकता की सर वेंडर लिस्टमध्ये शक्ती कंपनी कधी येणार आहे, ओसवाल कंपनी कधी येणार आहे. आपल्या वेंडर लिस्टमध्ये म्हणजेच आपल्या कमेंटमध्ये आपण ते डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे की शक्ती पंप आहे ते कधी येणार, म्हणजे त्याचा टोल फ्री नंबर तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे कंपन्या कधी येणार हा प्रश्न होता. तर त्याची माहिती आपल्याकडे सुद्धा उपलब्ध नाही सध्या तर, आणि कारण की मार्च झाल्यापासून कुठली कंपनी वेंडर लिस्टमध्ये आलेली नाही. लवकरच येतील, आपण पण असं म्हणू की मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येतील. आणि आपण लास्ट टाईम सांगितलं होतं की एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येईल, पण अजून तर काही आली नाही. आज 19 तारीख आहे आणि लास्ट टाईम म्हणजे फेब्रुवारीमध्ये 21 ते 25मध्ये कंपनी आल्या होत्या, पण ह्या 21 ते 25 30मध्ये कंपनी येणार का हे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.